भाडं हे बघा, सोलापूर मार्केट यार्डमध्ये दररोज जे चोरीचा प्रकार आहे, दररोज कमीत कमी दोन ट्रक मार्केटमधनं चोरीचा माल होतो आणि मार्केट कमिटी आणि प्रशासन टोटल डोळे झाकून बसलेलं.
तुम्ही बोला.
आता एकही वॉचमॅन या ठिकाणी नाही आहे. हे गाडीमध्ये बघा, हे पूर्ण चोरीचा माल आहे आणि सोलापूरमध्ये टोटल मार्केटला चोरीचा माल जातो. हे कसं करायचं? चिल्लर गिराक सोलापूर मार्केटला नाही आहे. हे सगळं चोरी चोरीचा प्रकार, हे सगळं मार्केटमध्ये चोरी चालू आहे. सगळ्यांचं संगनमतानं ही चोरी चालू आहे. तर हे ह्या प्रकारे मार्केट कमिटीला आमची विनंती आहे की बाबा अशा प्रकारची चोरी थांबावं, नाहीतर व्यापाऱ्यांचं आज गाडीला चारशे किलो पाचशे किलो वजन कमी येत आहे. चार हजार रुपये पाच हजार रुपये भाव आहे. त्यामुळं एका गाडीला वीस हजार जर फरक पडत असेल तर व्यापारी आज कुठून पैसे द्यायचे? आज व्यापाऱ्यांचे पैसे होत नाहीत आणि असा आहे चोरीचा माल आज पूर्ण सोलापूरमध्ये चोरीचा माल खाल्ला जातो. तरी प्रशासनाने आणि पोलीस प्रशासनाने याचं पूर्ण कारवाई करावं.
हे घटना रोज घडते का?
हे घटना मार्केटमध्ये दररोज आहे. आम्ही वारंवार मार्केट कमिटीला कळवतो, कोणीही मार्केट कमिटी करत नाही. ह्या ठिकाणी पूर्ण बायका चोरीचा माल आणतात, रिक्षा भरतात आणि पूर्ण रिक्षा भरून माल बाहेर घेऊन जाते. आतापर्यंत आम्ही आता अर्धा तास झाले मार्केट कमिटीच्या साहेबांना सांगतोय.
ये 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 ये.
मार्केट हो का, हे बघा, हे चोरीचा माल कशा प्रकारे आणून हो का, हे बघ घेऊन ये रे बघ ते थोडं. आम्ही मार्केट कमिटीच्या साहेबाला आता अर्धा तास झालं सांगून, तरी बी अजून कोणीही एक बी वॉचमॅन अथवा एकही प्रशासनाचा साहेब या ठिकाणी यायला तयार नाही. फोन केलं तरी बी आज त्यांनी फोन बंद करत आहेत आणि उचलत नाहीयेत. हे बघा साहेब, हे चोरीचा माल बघा, हे काय प्रकारे आहे. हे बघा, अजून एक बघा.
हे बघा. तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता, अशा पद्धतीने रोज या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमधून रोज चोरीचा माल बाहेर घेऊन जातोय. तर याच्यावर कडक कारवाई व्हावी, प्रशासनाला आपले सातत्याने अर्ज करत आहेत. आणि
तुम्हाला परवा दिवशीपासून अलाउन्स करायला लागलंय, चोरीचा माल अजिबात ह्याच्यात नाही.
रिक्षा तुमचा आहे तो रोज तुम्ही घेऊन जाताय का?
रोज नाही, कवा तर असतंय.
कोण घेऊन कोण बोलवते तुम्हाला हे सगळे?
हे बायाच बोलत होते, बाया माल
मालाची पावती आहे का विचारा,
हे मालाची पावती आणि हे सगळे तुम्हाला हे कोण देतोय तुम्हाला?
असला तर.
रीतसर पावती वगैरे आहेत का याची?
नाही नाही, काय तसलं काय नाही ते.
भाडं नेताय कसं?
भाडं तिने आता इथं भरून ठेवलेलं असते इथंच, मग इथूनच घातलेलं असतं.
ಬರ್ರಿ ಈ ಕಡೆ ಥೋಡೆ ಒಂದ್ ಮುಲಾಖತ್ ಕೊಡ್ರಿ, ಥೋಡೆ ಬರ್ರಿ ಬರ್ರಿ ಮುಂದ್ ಬರ್ರಿ. ಹೇಳ್ರಿ, ಏನ್ ಮಾತಾಡಿ ಮಾತಾಡ್ರಿ ಅರ್ಥದ ಸುಮ್ ಎಷ್ಟ್ ದಿನ ಅಂಜಿ ಹಿಂಗೆ ಹಿಂದ್ ಬೀಳೋರಿದ್ರಿ.
नाही, हे आणायला सांगितलं, त्यांचं सा- नाव सांगा.
ते काय समोर बसलेले बाया ते.
या या, चला ठीक आहे, या तुम्ही.
आपला काय संबंध आपला येत नाही.
कोण बाया सांगितलेलं आहे?
हो का, तिथे समोर ते तीन बाया.
पाहू शकता मित्रांनो, ह्या तीन बाया इथे कामाला येतात आणि असल्या चोरीचे कामं करून या रिक्षाने घेऊन जात आहे. बघा, मी व्हिडिओ काढताय म्हणून पळून जात आहेत. ठीक आहे,
आम्हाला
गाडी जप्त करा.
आपलं भाडं असतं, भाड्याशी मतलब आहे.
तुमचं काय संबंध आहे?
भाड्याची पावती आहे का?
हा?
पावती भाड्या इथं माल घेऊन जाताना कसं संबंध येत नाही?
संबंध येत नाही ना. माझा संबंध येत
आता तीन दिवस झाला आलो चाललाय.
तुमचा माल घातला, हा? तुम्हाला विचारणार विचारणार का?
पावती पावती लागते.
ए, इकडे बा. ए, इकडे बा. बाहेर हो. बाहेर जल्दी.
कसलं भाडं मारावं हे तुला कळायला पाहिजे. भाडं कसलं मारावं तुला
हे रिक्षा रिक्षा बंदच करायला पाहिजे मध्ये यायचं.
तू सांगायला पाहिजे बाईला चोरी असं तर मी नाही मारत नाही.
हा, तुम्हाला आता तीन दिवस झाला आलो चाललं, माहिती आहे का यार्डात?
वॉचमॅन बायका बी कांदे घेते, ते दीडशे रुपये द्या आणि घेऊन जा.
वॉचमॅन बाई तर सहभागी
वॉचमॅन बायका आपल्या मार्केटमध्ये.
नाव माहित आहेत का वॉचमॅन बाईचे?
मोरू वॉचमॅन बाई.
हे हे करा.
झूम केलंय. हे कधी कंटिन्यू आहे का असंच कधीतरी आहे?
कंटिन्यू आहे.
कंटिन्यू आहे.
बंद असलं तरी बी येऊन.
एक मिनिट, एक मिनिट, हा बोल.
रात्रभर आम्हाला जागा लागते, मालासाठी ध्यान द्यायला लागते. महिला वर्कर येतात, पिशव्या फाटून कांदे घेऊन चोरी करून घेऊन जातात. आमचं नुकसान, खूप नुकसान होतं आमचं.
परवा आपण दोन दोन तीन जणांना पकडून देतो, त्याच्यावर काय कारवाई झाली आपल्याला माहिती आहे. काय आता हे हीच पद्धत त्यांनी आता अवलंबणार आहेत. इथं इथून तिथं मार्केट कमिटीत घेऊन जाणार आहेत, तिथं साहेबांना बनवणार आहेत, तिथे त्याच्या शाडू लोड करणार आहेत आणि सोडून देणार आहेत.
चला कमिटीत सगळेच चला.
तर ऐका की इथं इथं जागेवर पोलिसाकडनं हे करून
तर शेतकरी मित्रांनो, पाहू शकता अशा पद्धतीने रिक्षा आतमध्ये घेतला जातोय आणि जवळजवळ चार ते पाच क्विंटल माल आपल्या मार्केटमधून बाहेर चोरीने घेऊन घेऊन जातोय. तर पाहू शकता ही चोरी कधी थांबणार याच्यावर सर्व शेतकऱ्यांचा आणि व्यापाऱ्यांचं लक्ष आहे. तर ही क चोरी कंटिन्यू होत असते आणि अशा पद्धतीने आज परत एकदा आपल्या व्यापाऱ्यांनी आणि आडत लोकांनी पकडून दिलेली आहे. याच्यावर काही काय कारवाई होतात हे आपल्या सर्व शेतकऱ्यांचं लक्ष आहे. ठीक आहे.